रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. ऐश्वर्य, वैभव, सुख, संपत्ती देणारी माता लक्ष्मी आपल्या घरात अनेक रूपात विराजमान असते. काही गोष्टींचा आपल्याकडून नकळत अनादर होतो, त्यामुळे पैसा, संपत्ती यामध्ये नुकसान सहन करावे लागू शकते. अशा काही गोष्टी असतात ज्यात देवी लक्ष्मी निवास करत असते किंवा त्या गोष्टी माता लक्ष्मीशी संबंधित असतात. या गोष्टी घरी ठेवल्याने किंवा पूजा केल्याने आर्थिक लाभ होतो. देवी लक्ष्मी कोणत्या गोष्टींमध्ये वास करते याविषयी आज आपण जाणून घेऊया. श्रीयंत्र. श्रीयंत्रात माता लक्ष्मी वास करते असे मानले जाते. ज्या लोकांच्या जीवनात आर्थिक संकट, दारिद्र्य आहे किंवा जे श्रीमंत आहेत तेही धनवृद्धीसाठी श्रीयंत्राची स्थापना करून श्रीयंत्राची पूजा करू शकतात. महालक्ष्मीच्या कृपेने व्यक्तीला अपार धन आणि संपत्ती प्राप्त होते. शंख. शंख हा लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. समुद्र मंथनाच्या वेळी देवी लक्ष्मीसोबत शंखाचाही जन्म झाला होता. यामुळे ज्या घरात शंखपूजा केली जाते तिथे लक्ष्मीचा वास असतो, लक्ष्मी देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो असे मानले जाते. झाडू. तुमच्या घरातील झाडूमध्येही देवी लक्ष्मीचे गृहलक्ष्मी रूप वास करत असते. घराच्या सुखसमृद्धीमध्ये बाधा आणणाऱ्या गोष्टी दूर करण्यात मदत होते. श्रीफळ. श्रीफळ हे देवी लक्ष्मीचे आवडते फळ आहे. श्रीचा दुसरा अर्थ म्हणजे लक्ष्मी. जेव्हा तुम्ही लक्ष्मी देवीची पूजा कराल तेव्हा तिला फळे अर्पण करा. पूजेच्या ठिकाणीही श्रीफळ ठेवा. कमळाचे फूल. धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मी कमळाच्या फुलात वास करते. ती फक्त कमळावर बसते. शुक्रवारी माता लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करावे. यामुळे देवता प्रसन्न होते. तिच्या आशीर्वादाने घर धनधान्याने भरून जाते असे मानले जाते. पिंपळाचे झाड. पिंपळाचे झाड घरात ठेवले जात नाही, पण बाहेर तुम्ही त्याची पूजा करू शकता. पिंपळाच्या मुळांमध्ये लक्ष्मी देवीचा वास असतो. पिंपळात त्रिदेवांशिवाय अनेक देवी देवता वास करत असतात. तुळस. घराच्या अंगणात तुळशीचे रोप लावा, त्याची सेवा करा. रोज संध्याकाळी दिवा लावा. येथे लक्ष्मीचे निवासस्थान असल्याचेही मानले जाते. पिवळ्या कवड्या. पिवळ्या कवड्या देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. माता लक्ष्मीच्या पूजेच्या ठिकाणी पिवळ्या कवड्या ठेवल्या जातात. यामुळे धन आणि संपत्ती वाढते असेही मानले जाते. दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.